शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण आयुष्य पणाला लावणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांची 9 मे ही पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त रयत शिक्षण संस्था सातारा इथं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कर्मवीर अण्णांच्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांसह अनेक मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, पुनर्वसन व मदत मंत्री मकरंद पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार नितीन पाटील, खासदार निलेश लंके, आमदार शशिकांत शिंदे, डॉक्टर अनिल पाटील, दिलीप वळसे पाटील, रावसाहेब शिंदे, रामशेठ ठाकूर, चंद्रकांत दळवी, विकास देशमुख, ॲडव्होकेट INI Mulla यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रथम कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधीस्थळावर पुष्पांजली अर्पण करून सर्व मान्यवरांनी अभिनंदन केलं. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या मुलाखती असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.